मला स्मॉल कॅप फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. साधारणतः दिवाळीच्या आसपास जो तो यायचा तो म्हणायचा की स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तेव्हा धुवाधार रिटर्न देणारा स्मॉल कॅप आज जवळजवळ 20% खाली आलेला आहे. मित्र, जेव्हा तुम्ही स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करता ना, तर त्याची रिस्क एकदम व्यवस्थित समजून घेतली पाहिजे आणि मग इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. फंड वाईट नसतात ते, पण तुम्हाला खूप टाईम द्यायला लागतो, कधी कधी खूप लवकर रिटर्न्स बनतात. हा एक रिसर्च आहे की स्मॉल कॅप फंडांनी किती किती खाली येऊ शकतात हे या रिसर्चमध्ये लिहिलेलं आहे. 2005मध्ये साधारणतः 18%चं करेक्शन आलं होतं स्मॉल कॅपमध्ये. 2006मध्ये 38%चं करेक्शन आलेलं, 2007मध्ये 17%चं करेक्शन आलेलं आहे आणि जानेवारी 8 ते मार्च 9 म्हणजे 14 महिन्यांमध्ये स्मॉल कॅप इंडेक्स जवळजवळ 76% खाली आला होता. त्यानंतर ऑगस्ट 15-16 24%. स्मॉल कॅपमधलं जे सर्वात लाँग टर्म चाललेलं करेक्शन ते होतं 15 जानेवारी 18 पासून 24 मार्च 2020 पर्यंत 27 महिने करेक्शन चाललं आणि 61% स्मॉल कॅप इंडेक्स खाली आला होता आणि 22मध्ये 27% आणि आता सध्या जवळजवळ 20% खाली आलेले आहेत. मित्र, जर कधी एवढे पैसे खाली येताना तुम्हाला बघण्याची तयारी आहे, तुमची रिस्क घेण्याची क्षमता आहे, तर स्मॉल कॅप फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही. परंतु तुमचं रिस्क घेण्याची क्षमता व्यवस्थित बघून टाईम फ्रेम कमीत कमी 10-15 वर्षाचा असेल तर या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली चांगली. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.